आज मैत्रिणींनो रेसिपी नाही आणली, माझा जो घरगुती मसाला आहे तो तुम्हाला दाखवत आहे. अगोदर काळा मसाला होता, नंतर लाल लाल तिखट. हे बघा काळा मसाला मी छान असा मिरची कांडप यंत्रातनं कुटून आणला आहे. बघू शकता आपण किती सुंदर झाला आहे आणि कलर पण खूप सुंदर आहे. बघा किती बारीक कुटला आहे. त्यामध्ये सव्वीस प्रकारचे मसाले टाकले आहेत, जे अगदी व्यवस्थित मिरची निवडून स्वच्छ सर्व म सर्व मसाले व्यवस्थित भाजून तयार केला आहे. उत्तम दर्जाचा, चव तर एकदम अप्रतिम आहे. हा काळा मसाला आहे, या दहा किलोचा मी बनवून आणला आहे. कुणाला हवा असेल तर मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर देते, तुम्ही WhatsApp मेसेज करू शकता किंवा फोन करू शकता, ऑर्डर करू शकता. तुम्हाला घरपोच सेवा दिली जाईल. हे बघा लाल तिखट आहे, बघा किती कलर सुंदर आहे. त्यामध्ये जिरे आणि धणे भाजून टाकले आहेत, त्यामुळं मी मसाल्याला हे बघा किती बारीक आहे. जे मी आपण हे बनवतो की नाही पदार्थ बनवतो, त्यामध्ये आपण जिरे धणेपूड टाकतो, ती टाकायची काही आवश्यकता नाही. खूप सुंदर वास येतो, कलर पण खूप सुंदर येतो. हे बघा अशा प्रकारे आपण लाल तिखट बघितला आहे. हा काळा मसाला उत्तम दर्जा, उत्तम चव आणि वापरायला पण खूप छान. भाजीचा सुगंध सगळीकडे दरवळतो अशा प्रकारे. हे बघा लाल तिखट, ते आधी काळा मसाला बघितला, हा काळा मसाला आणि लाल तिखट. याप्रमाणे तुम्ही माझ्या मसाल्याची ऑर्डर करू शकता.
हा बघा असा कांदा लसूण मिक्स मसाला आहे.
त्यामध्ये मी कांदा लसूण मिक्स एक किलोचं पॅकेट आहे. खूप छान चव, अगदी लसूण सोललेला आणि कांदा व्यवस्थित तेलामध्ये छान असा पचवून घेऊन मिक्स केलेला मसाला आहे. कांदा लसूण काळा मसाला खूप छान चव आहे. तुम्हाला दुसरे कुठलेही मसाले भाजीमध्ये वापरायची गरज नाही, इतका उत्कृष्ट दर्जा. आणि मसाले पण अगदी आपण घरामध्ये मसाला बनवतो त्या प्रमाणातच बनवलेला आहे आणि त्या प्रकारेच बनवलेला आहे. त्यानंतर हे बघा लाल तिखट, हे पण बघा किती सुंदर आणि कलर पण सुंदर आहे आणि चव पण अप्रतिम आहे. त्यामध्ये पण आपण जिरे आणि मोहरी, जिरे आणि धणे भाजून टाकले आहेत. खूप सुंदर. ते पण तुम्हाला दुसरं बा पदार्थ बनवताना जिरे आणि धणे वेगळे टाकायची भाजीमध्ये काही आवश्यकता नाही. एवढा अप्रतिम चव लागते लाल तिखटाची पण. त्यामुळे तुम्ही मसाले माझे ऑर्डर करू शकता आणि तुम्हाला घरपोच सेवा मिळेल. त्यासाठी वेगळा चार्ज बसेल. हा काळा मसाला बिन कांदा लसूण, हे लाल तिखट. धन्यवाद.